लातूरात जन्मदात्यानेच लावला स्वतःच्या 6 वर्षीय मुलीला गळफास व स्वतःही केली गळफास लावून आत्महत्या. लातूर, दिनांक 20 मार्च. शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केटजवळ राहत असलेल्या एका कुटुंबातील जन्मदात्यानेच आपल्या 6 वर्षीय मुलीला गळफास लावून जीव घेतला, तर स्वतःही गळफास घेऊन आत्महत्या केली असून लातूरात एकच खळबळ उडाली आहे. या आत्महत्येचे मागचे कारण अद्याप स्पष्ट नसून लटकलेल्या अवस्थेतील मृतदेह पोलिसांनी खाली घेऊन आज दुपारी 12 वाजता शवविच्छेदनासाठी विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय रुग्णालयात पाठवले असून घटनेचा पंचनामा करण्याचे काम पोलीस करत आहेत. सकाळी आपल्या मुलीला इडली खाण्यासाठी पार्सल इडली आणल्याचे समजते, तर कोणत्या कारणास्तव हे टोकाचे पाऊल मयताने उचलले याचे कारण अद्याप स्पष्ट नाही. आत्महत्या केलेल्या युवकाचे नाव अभय भुतडा, वय 36, राहणार मार्केट यार्डजवळ लातूर असे असून मुलीचे नाव नव्या अभय भुतडा, वय 6 वर्ष असे आहे. गांधी चौक पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद घेण्याचे काम सुरू असल्याचे पोलिसांकडून समजते. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.